राज्यातील एकशे आठ रुग्णवाहिका चालक न्याय हक्कासाठी एक जुलै दोन हजार पंचवीस पासून उतरणार रस्त्यावर काम बंद आंदोलन. एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य संलग्न सीटू रुग्णवाहिका चालकांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी काम बंद आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. चालकांच्या मागण्या मान्य न झाल्यास रुग्णांना जीवनदायिनी ठरणारी एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका एक जुलैपासून सेवेला ठप्प करण्यात येणार असल्याचा इशारा सीटू संघटनेने दिलाय. राज्यातील एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिका चालकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सातत्याने निवेदने दिल्यानंतरही शासन व सेवा पुरवठादार कंपन्यांकडून दुर्लक्ष होत असल्याने आता चालकांनी एक जुलै दोन हजार पंचवीस पासून काम बंद आंदोलन पुकारण्याचा निर्णय घेतलाय. या आंदोलनाचे नेतृत्व Centre of Indian Trade Union C two करत असून तीस जूनपर्यंत सकारात्मक निर्णय न झाल्यास संपूर्ण राज्यात एकशे आठ सेवा ठप्प होण्याचा धोका निर्माण झालाय. अत्यल्प वेतन व कामाच्या वेळा निश्चित नाही, तांत्रिकदृष्ट्या अयोग्य व धोकादायक अवस्थेतील अँब्युलन्सचा वापर, अतिरिक्त काम करूनही त्याबद्दल मोबदला मिळत नाही, अपुऱ्या सुविधा व सुरक्षा व्यवस्थेचा आहे अभाव आदी मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. यापूर्वी तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानात झालेल्या आंदोलनावेळी आरोग्य सेवा संचालकांनी चर्चा करून योग्य तो न्याय दिला जाईल असे आश्वासन दिले होते. त्यानुसार सेवा पुरवठादारांना पत्रही पाठवण्यात आले. मात्र आज तागायत सेवा पुरवठादारांकडून ना चर्चा ना प्रतिसाद अशी स्थिती आहे. संघटनेने तीस जून पर्यंत निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यावेळी एकशे आठ उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्रीनिवास घुगे, नाशिक जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खोरनार, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष अध्यक्ष रोहिदास आहेर, कमिटी अधिकारी गोरख चौधरी, पदाधिकारी पंकज जाधव, राजेश परदेशी असा इशारा संघटनेने दिलाय.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यातील जनतेला इमर्जन्सी आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी एकशे आठ ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेले आहेत. या ॲम्ब्युलन्स पुरवण्यासाठी आणि व्यवस्था चालवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सेवा पुरवठादारांची नेमणूक केलेली आहे. बी व्ही जी, सुमित या कंपन्यांना हा ठेका देण्यात आलेला आहे. दोन हजार चौदापासून महाराष्ट्रामध्ये सुमारे दोन हजारपेक्षा जास्त एकशे आठ ॲम्ब्युलन्स वाहन चालक कार्यरत आहेत. त्यांना किमान वेतनाच्या जवळपास वेतन दिले जाते. बारा तास काम करून घेतले जाते, परंतु जादा कामाचा मोबदला दिला जात नाही. त्यांच्या इन्शुरन्सची व्यवस्था केलेली नाही आहे. त्याचबरोबर त्यांना रजा कायद्याप्रमाणे मिळत नाहीत. आत्ता ॲम्ब्युलन्सची अवस्था अत्यंत गंभीर आहे. दर आठ दिवसाला कुठल्या ना कुठल्या ॲम्ब्युलन्सला आग लागते आणि अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यातून रुग्णाच्या आणि वाहनचालकाच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. या कर्मचाऱ्यांना प्रॉव्हिडंट फंडाचा नीट हिशोब देण्यात आलेला नाही आहे, याबद्दलच्या अनेक तक्रारी आहेत. त्याचबरोबर पाच वर्षे सेवा झाल्यानंतर एखादा कर्मचारी सोडून गेला तर त्याला ग्रॅच्युटीसुद्धा दिली जात नाही आहे, अशा पण तक्रारी आहेत. ह्या सगळ्या मागण्यांचं निवेदन आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेबांना, त्याचबरोबर या व्यवस्थेचे आयुक्त यांना देण्यात आलं. मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आलं. त्यावेळेला आयुक्त साहेबांनी बैठक घेऊन या कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याबद्दल कारवाई करण्याचं आश्वासन दिलं, परंतु आयुक्तांनी सेवा पुरवठादारांना या संदर्भात पत्रव्यवहार केला, त्याला कुठलाही प्रतिसाद हा सेवा पुरवठादार देत नाहीत. युनियनने सेवा पुरवठादारांना पत्र लिहून या कर्मचाऱ्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी आणि त्यावर चर्चा करण्यासाठी चर्चेसाठी वेळ मागितली, ती पण सेवा पुरवठादार यांनी दिलेलं नाही आहे. याचा अर्थ एकशे आठचे वाहन चालक हे वाऱ्यावर सोडण्यात आलेले आहेत, त्यांना अल्पवेतन मिळतं, त्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे, तरीसुद्धा महाराष्ट्र शासन, आयुक्त किंवा सेवा सेवा पुरवठादार हे कोणी त्याच्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे या कामगारांमध्ये तीव्र असंतोष आहे. दोन हजार चौदापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु कोणी लक्ष घालत नाही. आणि म्हणून शेवटी संघटनेने हा निर्णय घेतला की जर तीस जूनपर्यंत या वाहनचालकांच्या मागण्याबाबत चर्चा झाली नाही, सकारात्मक निर्णय झाले नाहीत, तर एक जुलैपासून राज्यातील सर्व एकशे आठ रुग्ण से वाहन चालक हे बेमुदत काम बंद करतील, हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आम्हाला माहिती आहे की ही योजना जनतेसाठी आहे, ही योजना अत्यावश्यक आहे, परंतु दोन हजार चौदापासून सरकार जर बिलकुलच लक्ष देणार नसेल आणि सेवा पुरवठादार जर या कर्मचाऱ्यांची पिळवणूकच करणार असतील आणि त्याला जर मूकसंमती शासनाची असेल तर या कर्मचाऱ्यांसमोर काम बंद आंदोलन करण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग राहिलेला नाही आहे. आमची माननीय आरोग्यमंत्र्यांना विनंती आहे, आयुक्तांना विनंती आहे, सेवा पुरवठादारांना विनंती आहे, या कर्मचाऱ्यांच्या मागण्या न्याय्य आहेत, कायदेशीर आहेत, त्याच्याबद्दल ताबडतोब चर्चा करा, निर्णय करा, जेणेकरून काम बंद आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. परंतु जर आपण हे केलं नाही तर मात्र एक जुलैपासनं काम बंद आंदोलन होईल आणि याची संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र शासन, आयुक्त आणि सेवा पुरवठादार यांच्यावर राहील.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी युवराज राजापुरे, घोटी.